मी संतोष त्र्यंबक वसाने, तिरुपती नगर, खुदावंतपूर, बुलढाणा रोड, नांदुरा येथील रहिवासी आहे. माझ्या घराहून वीज वितरण कंपनीची 11 kV उच्च दाबाची वाहिनी गेलेली आहे. यापासून माझ्या घराला किंवा माझ्या घरातील परिवाराला, लहान लेकरांना, बायांना याचा त्रास होऊ शकतो. मी यासाठी बरेच 2022 पासून प्रोसिजर केलेली आहे. एस्टिमेट तयार करून मी MSEBला दिलेले आहे. हे काम जिल्हा नियोजन कार्याअंतर्गत माझं पास झालेलं आहे, पण अजून याच्याकडे दुर्लक्ष होत आहे. साहेबांच्याकडे गेल्यानंतर ते मला उडवडीचे उत्तर देतात की तुझं काम होईल होईल. मी या आशावर आतापर्यंत बसलेलो आहे. जवळजवळ आता 3 वर्ष आले, परंतु आतापर्यंत हे काम झालेलं नाही आहे. तर मी वरिष्ठांना अशी विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर हे तार माझ्या घराहून काढून स्थलांतरित करून मला दिलासा द्यावा. आणि असे बरेच प्रकरण नांदुरा शहरात घडलेले आहेत. आता सध्या पावसाळी दिवस आहेत. मागच्या 1.5 महिन्यापूर्वी सुद्धा असं एक प्रकरण घडलं खैवाडीमध्ये, की तो सुद्धा तिथं 75% मुलगा जळाला, पण त्याचं तकदीर चांगलं की इतकं करून तो बचावला. बऱ्याच ठिकाणी तार खंडित झालेले आहेत, काही ठिकाणी खांब झुकलेले आहेत. तर MSEBने याकडे लक्ष देऊन हे काम त्वरित करायला पाहिजे. काही ठिकाणी झाड तोडण्याचे काम सुरू आहेत, पण त्याच्यामुळे सुद्धा कासूसपणा होत आहे, पूर्ण काम होत नाही. काही ठिकाणी ताराला गार्डिंग केलेलं नाही आहे. गार्डिंग असली म्हणजे त्यातून थोडा काही बचाव होऊ शकतो असो. पण वरिष्ठांना माझी एवढीच विनंती आहे, माझं उपोषण करण्याला बसण्याचं एवढंच काम आहे की माझ्या घरातील जे उच्चदाब वाहिनीचे तार आहेत ते त्वरित स्थलांतरित करावे. मला आश्वासन न देता इथं येऊन ते तार माझी जी माहिती आहे ती करून द्यावी, तोपर्यंत मी उपोषण मागे घेत नाही.